श्री गणेश मंदिराचा 23वा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी श्री गणेश मंदिर नेरळ वाकस येथे. नेरळपाडा गेट येथून वाकसपर्यंत भाविकांसाठी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ, वाकस, नेरळ. कर्जत पोलीस ग्राउंडवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला भगवी लाट उसळणार आहे. तसंच शिवसैनिकांनी आढावा बैठकीच्या निमित्तानं निर्धार केला असून कर्जतमधील विविध विकास कामांचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार असल्याचं आमदार थोरवे यांनी सांगितलंय. 7 जानेवारीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कर्जत दौऱ्यावर येणार असल्यानं आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचं सत्र सुरू असून प्रथमच नेरळ शहरात जमलेल्या बैठकीची गर्दी पाहून आमदार थोरवे यांनी तालुक्यात भगवी लाट उसळणार असल्याचं या निमित्तानं म्हटलंय. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीपूर्वीच येथील राजकीय सत्ताधारी पुढाऱ्यांनी आपल्या परीनं शक्ती प्रदर्शन करून आपली मतदारसंघात किती ताकद आहे हे दाखवण्यासाठी सुरुवात केली आहे. या अगोदर कर्जत पोलीस ग्राउंडवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्याची चर्चा चांगलीच रंगली असताना आता शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनीही आपल्या मतदारसंघात केलेल्या विकास कामांचं लोकार्पण करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्याचं आयोजन कर्जत पोलीस ग्राउंडवर केलंय. त्यामुळं या मेळाव्याला सर्वाधिक गर्दी जमवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी जिल्हा विभागानुसार बैठकीचं सत्र सुरू केलंय. स्वतः आमदार थोरवे कार्यकर्त्यांशी संवाद साधत असून केलेल्या विकास कामांबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आहेत. थोरवे यांच्यासोबत मावळ लोकसभा निरीक्षक विश्वनाथ राणे हे देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आहेत. दरम्यान नेरळ धारप सभागृहात नुकतीच जिल्हा विभागाची आढावा बैठक पार पडली. दरम्यान या बैठकीचं नियोजन कर्जत शिवसेना सचिव अंकुश दाभणे, उपतालुका प्रमुख अंकुश शेळके, किसन शिंदे, सुरेश राणे, सुभाष मिनमिने, त्याचसोबत जिल्हा परिषद विभागातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर सोपवण्यात आल्यानं नेरळ शहरात प्रथमच त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित झाले होते. त्यामुळे येथील गर्दीकडे पाहून मावळ लोकसभा निरीक्षक विश्वनाथ राणे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी कमवलेली खरी संपत्ती ही समोर बसली असल्याचं सांगत थोरवे यांच्या कामाचं कौतुक केलंय. तर येणाऱ्या 7 जानेवारीला मुख्यमंत्री यांची तयारी आत्ताच पूर्ण झाल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतानाच सांगितलंय की तालुका विकासाची काट टाकतोय, येणाऱ्या काळात तालुक्याचा चेहरा मोहरा बदलेल. त्याचसोबत तालुक्यात प्रामुख्याने केलेली विकास कामं, मग रस्ते पाणी योजना असो की अन्य काही, मुख्यमंत्री येणार आहेत. कर्जत प्रवेशद्वार, विठ्ठलाची मूर्ती आणि येथील शिवसृष्टीचं लोकार्पण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान या आढावा बैठकीला जिल्हाप्रमुख संतोष भोईर, ज्येष्ठ शिवसैनिक जगुभाई वाघेश्वर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, पंकज पाटील, युवा अधिकारी जयेंद्र देशमुख, बुधिताई, सरपंच उषा पारधी, नंदू कोळंबे यांसह महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी जिल्हा परिषद विभाग प्रमुखपदी ज्ञानेश्वर भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर तालुक्यातील पदाधिकारी यांच्या नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या असून ठाकरे शिवसेनेला सोडचिठ्ठी देत येथील अजय गोरी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. तर नेरळ शहरातील भजन सम्राट म्हणून नाव असलेले स्वर्गीय काटेबुवा यांचा मुलगा आकाश काटे आणि त्याची बहीण हिनं देखील शिवसेनेत प्रवेश केलाय.
मंत्री नसतानाही एवढी मोठी कामं आणतात. आजकाल मंत्र्यांकडे जास्त निधी जातो अशी ओरड आहे, पण त्याच्याही पेक्षा आमदार एवढा निधी आणतो ही त्या आमदाराची कार्यक्षमता असते. आपल्या मतदारसंघातल्या ज्या समस्या आहेत त्या तिथपर्यंत पोचवायच्या आणि तो निधी आणायचा ही मोठी एक कला असते आणि ती त्यांना अवगत आहे. मी आपल्या पुढील वाटचालीसही शुभेच्छा देतो. माझा विषय जो आहे, आम्हाला ज्या पद्धतीत काम दिलंय हे संघटनात्मक ज्या गोष्टी आहेत.
मी आज संपूर्ण जिल्हा परिषदच्या बैठका घेत असताना आजची नेरळची उपस्थिती पाहून मनापासून समाधान वाटलं की पुन्हा एकदा नेरळचा शिवसैनिक जागा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने नेरळला ऐतिहासिक परंपरा आहे. हिंदुत्वाचा विचार आणि वंदनीय बाळासाहेबांचे विचार या प्रत्येक नेरळकरांमध्ये नसानसात रुजलेले आहेत आणि त्यामुळे नेरळचा इतिहास हा संपूर्ण तालुक्याला माहिती आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.